डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. हा, आणि अशा तऱ्हेने खाली हाताने एंट्री वापस. वा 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 वा, उत्कृष्ट. मन्याळीचा 2 नंबरचा खेळाडू जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करत आहे. डाव्या कॉर्नरला मारण्याचा प्रयत्न, डाव्या कॉर्नर सेंटरला मारण्याचा प्रयत्न, अद्याप त्यांना झालेला नाही. दोन्ही संघ असे उत्कृष्ट आहेत. कोणता संघ बाजी मारतो? जो संघ जेवलीचा संघ हरला त्यांना 20 रुपयाचं पारितोषिक पाणी फिल्टरचे मालक रबडे यांच्याकडून. उत्कृष्ट त्यांचे छलक, वा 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 वा. आणि खाली हाताने एंट्री वापस. हा, एक एक गांधरवाड. उत्कृष्ट असा हा जेवलीचा रायडर, पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. स्टार रेडर, बंदी भागात स्टार रेडर हा एक एक गांधरवाड, पाहूया काय करतो ते. डाव्या कॉर्नरला लात मारण्याचा प्रयत्न आणि एक गडी बाद केला असताना आठे पाहूया पंचाचा निर्णय काय येतो ते. एक गडी बाद केला एक एक गांधरवाड आणि खातं उघडलं ते जेवली या संघाचं एक. उत्कृष्ट असा रेडिंगचा प्रदर्शन एक गांधरवाड यांचं. पुन्हा एकदा मन्याळी संघाचा हा खेळाडू जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करताय, शांत चित्ताने चढाई करताय. डाव्या कॉर्नरला, डाव्या कॉर्नरकडून पुन्हा उजव्या कॉर्नरला जात आहे. फुल मारून गडी मार्क करण्याचा प्रयत्न, अद्याप यश आलेलं नाही. 11 नंबरचा हा खेळाडू, पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. खूप सुंदर असं रेडिंगचा प्रयत्न, गडी सेंटरला लात मारून बाद करण्याचा प्रयत्न, हे आलेलं नाही. खाली हाताने एंट्री वापस. पुन्हा एकदा एक एक गांधरवाड, पुन्हा एकदा स्टार रेडर जेवली या संघाचा सुपर. आता याच्यानंतर होणारी do or die red, पाहूया. Do or die red, अतिशय रंजक अशी रेड ही. या रेड मध्ये काहीतरी होणार हे निश्चित आहे. कोणाला गुण मिळतील ते सांगता येत नाही, पण गुण 100% मिळणार. वा वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. पाहूया, पाहूया, अद्याप निर्णय आलेला नाही कोणता. एक बोनस मिळाला तो मन्याळी या संघाला. मन्याळी या संघाचं खातं उघडलेलं आहे. ती एंट्री रद्द केलेली आहे आणि पुन्हा मन्याळीच्या संघाला चान्स मिळाला एंट्री मारण्याचा. मन्याळीचा हा आखूड आखूड बांध्याचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतो पाहूया. उजव्या कॉर्नरला मारण्याचा प्रयत्न, उजव्या कॉर्नरवरून सेंटरला हात लावण्याचा प्रयत्न, अद्याप झालेला नाही. दोन्ही संघ 1-1 अशा सामन्याचं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. ज्यांना कोणाला बघायचं आहे युट्यूब चॅनलला बघू शकता. प्रवीण जाधव पाटील. पुन्हा एकदा एक एक गांधर्व, पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. उत्कृष्ट रेडिंग त्यांची, अतिशय उत्कृष्ट. त्यांना पकडण्याचा प्रयत्न असफल आणि एक गुण मिळाला जेवली या संघाला आणि जेवली या संघाची वाढती गुणसंख्या झाली 2, मन्याळी 1. पुन्हा एकदा मन्याळीचा खेळाडू जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करताय, शांत चढाई करताय. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. सेंटरला मारण्याचा प्रयत्न, त्यांना यश आलेलं नाही. खूप सुंदर त्यांची रेडिंग, पाहूया. हुल मारण्याचा प्रयत्न, सेंटरला लात मारण्याचा प्रयत्न केला, अद्याप यश आलेलं नाही. अशा तऱ्हेने उत्कृष्ट त्यांची वा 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 वा, काय सुंदर अशी त्यांना लात मारून गडी बाद केला आणि एक गडी एक एक पॉईंट मिळाला तो मन्याळी या संघाला. मन्याळी या संघाची गुणसंख्या झाली 2 आणि जेवली या संघाची 2.
अतिशय तुल्यबळ चालू असलेला हा सामना. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो हा ज्ञानेश्वर. वा वा वा, याला पताच लागू दिला नाही तो पकडलेला तर. पुन्हा एकदा मंडळाचा हा 33 नंबरचा खेळाडू जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करताय. वा वा वा, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर रेडिंग, खूप सुंदर अशी रेडिंगचं प्रदर्शन मंडळीचं. वा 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 वा, लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न अद्याप यश आलेला नाही. 3 विरुद्ध 2 अशी चालू असलेली. वा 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 वा, सुंदर सुंदर रेडिंग आणि खाली हाताने त्यांची एंट्री वापस. आणि पुन्हा एकदा जेवलीचा हा स्टार रेडर सुरेश भोगेवार काय करतो आपल्या संघासाठी ते? उजव्या कॉर्नरला मारण्याचा प्रयत्न. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. सेंटरला लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, त्यांना अद्याप यश आलेला नाही. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे टाइमपास करण्याचा प्रयत्न. वा वा, खूप अशी त्यांची पाठलाग करण्याचा प्रयत्न, यश आलेलं नाही. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो हा 2 नंबरचा खेळाडू. जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करत आहे. उजव्या कॉर्नरला मारण्याचा प्रयत्न, उजव्या कॉर्नर सेंटरला मारण्याचा प्रयत्न, यश आलेला नाही. खूप सुंदर त्यांची रेडिंग. वा वा, 2 विरुद्ध 3 असा तुल्यबळ चालू असलेला सामना. 2 गुण ते जेवली या संघाचे आणि 3 गुण मन्याळी संघाचे. वा वा वा, तुम्ही काय बोललो का टेक्निकल पॉईंट जाईल तुमचा. मंडळीला सूचना आहे, अंपायरला काही बोललं का टेक्निकल पॉईंट देण्यात येईल तुम्हाला. Do or direct चालू आहे इथं. वा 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 वा, सुंदर सुंदर अशी रेडिंग. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी तो. हा 33 नंबरचा खेळाडू, याची पकड की झालेली आहे आणि अशा तऱ्हेने सुंदर पकड केली ते जेवली या संघाने आणि गुण मिळवला 1 आणि बरोबर झाली ते दोन्ही संघाची 3-3 अशी. आता do or direct आहे. गजानन गांधर्वाड पाहूया आपल्या संघासाठी काय होतो. Do or direct मध्ये आलेला हा खेळाडू खूप सुंदर. अरे अतिशय उत्कृष्ट लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. पाहूया त्यांना यश मिळते की नाही ते. कीर्ती लहान आहे पण वा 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 वा, अतिशय उत्कृष्ट त्यांची रेडिंग आणि दोन गडी बाद. वा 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 वा, पब्लिकच्या डोळ्याचं पारणे फोडणारी एंट्री होती. खूप सुंदर रेडिंग त्यांची आणि 2 गुण मिळवले ते आपल्या संघासाठी गजानन गांधर्वाड यांनी. बघूया मंडळाचा हा खेळाडू काय करतो आपल्या संघासाठी ते. जेवली 5 आणि मन्याळी 3, 2 गुणाची आघाडी घेतली ते जेवली या संघानं. पुन्हा चांगला कमबॅक म्हणतात याला, मस्त कमबॅक केला जेवली या संघानं. 4 नंबरचा खेळाडू मंडळीचा जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करताय. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, सेंटरला मारण्याचा प्रयत्न, अद्याप यश आलेला नाही आणि खाली हाताने एंट्री वापस. पुन्हा एकदा एका गांधर्व पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. 21 नंबरचा हा खेळाडू बंदी भागातला स्टार रेडर.
यांची झलक पाहण्यासाठी हजारो प्रेक्षक इथे उपस्थित आहेत. अतिशय उत्कृष्ट असा लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, अद्याप यश आलेला नाही त्यांना. अतिशय उत्कृष्ट त्यांची पकड करण्याचा प्रयत्न आणि अतिशय उत्कृष्ट पकड झालेली आहे. नाही ना, पंचाचा निर्णय पाहूया.
त्याच्या पायावर हात पाय बसला, त्याच्या पायावर हात बसला, पायावर हात बसला.
हा, चालू चालू सामना सुरू आहे. उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे त्यांची.
जबरदस्त.
जेवली 6 आणि मन्याळीचे 4, 2 गुणाची आघाडी आहे ते जेवली या संघाकडे. सुरेश भोगेवार पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. या सामन्याचा 2.5 मिनिटाचा वेळ शिल्लक आहे. 2 गुणाची अशी माफक आघाडी आहे ती जेवली या संघाकडे. हात लांब करून गडी मारण्याचा प्रयत्न, यश आलेलं नाही. खाली हाताने एंट्री वापस. मन्याळीचा हा खेळाडू जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करत आहे. उजव्या कॉर्नरला लात मारून बाद करण्याचा प्रयत्न आणि त्यांची पकड झालेली आहे.
क्या बात है.
उत्कृष्ट अशी पकड येते गांधेवाड यांची. एक गुण पुन्हा एकदा मिळाला जेवली या संघाला आणि जेवली या संघाची वाढती गुणसंख्या झाली ती 7, मन्याळी 4. 3 गुणाची अशी माफक आघाडी घेतली ती जेवली या संघानं. एक एक गांधेवाड पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. जेवली या संघाचा स्टार रेडर डाव्या कॉर्नरला लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, पाहूया त्यांना यश मिळते की नाही ते. उत्कृष्ट रेडिंगचं प्रदर्शन, वा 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 वा. पुन्हा एकदा त्यांची पकड करण्याचा प्रयत्न असफल ठरलेला आहे आणि अशा तऱ्हेने मन्याळी या संघाचा पुन्हा एक खेळाडू बाद झालेला आहे. एक गुण मिळाला तो जेवली या संघाला आणि जेवली या संघाची वाढती गुणसंख्या झाली ती 8. पुन्हा एकदा मन्याळीचा हा कर्णधार पाहूया काय करतो आपल्या संघासाठी 5 नंबरचा हा खेळाडू. खूप सुंदर रेडिंगचं प्रदर्शन. डाव्या उजव्या कॉर्नरला मारण्याचा प्रयत्न, अद्याप त्यांना यश आलेला नाही. पाहूया काय करतो हा रेडर आपल्या संघासाठी. 5 नंबरचा हा मन्याळीचा खेळाडू पुन्हा एकदा अतिशय उत्कृष्ट पकड झाली आहे त्यांची. वा वा वा, एक एक गांधर्वाड. हा, अशा तऱ्हेने लोन लागले ते खेळाडू जेवलीच्या ग्राउंडवर चढाई करता येईल. उजव्या कॉर्नरला मारण्याचा प्रयत्न, खून मारून गडी सेंटरचा हात लांब करून गडी मारण्याचा प्रयत्न, त्यांना अद्याप यश आलेला नाही. पाहूया हा 5 नंबरचा खेळाडू काय करतो आपल्या संघासाठी ते. पुन्हा एकदा डाव्या कॉर्नरला मारे, अतिशय त्यांची सुंदर अशी पकड झालेली आहे.
सुंदर पकड झाली आहे त्यांची आणि बाद झाला तो मन्याळी या संघाचा खेळाडू. जेवली या संघाची वाढती गुणसंख्या झाली 13. एक बोनस मिळाला तो मन्याळी या संघाला. याच्यानंतरची हाफटायमासाठी लास्ट रेड याच्यानंतरची. हो, उत्कृष्ट असं रेडिंगचं प्रदर्शन. रेडिंग डिफेंडिंग दोन्ही. हो, वा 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 वा, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर. आणि त्याने एका गड्याला नाही आवडत तो खेळाडू. हे हाफटायमासाठी शेवटची एंट्री. पुन्हा मन्याळीचा खेळाडू जेवलीच्या ग्राउंडवर चढाई. अतिशय उत्कृष्ट पकड केली आहे. वा वा, पलक झपकते ही पकड़ लिया उसने.